Malad पश्चिमेच्या मालवणीत गुंडांच्या टोळीनं हैदोस घातलेला आहे. एका निष्पाप तरुणाचा खून केल्याची माहिती समोर येते. घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झालाय. स्थानिक आमदार अस्लम शेख यांनी घटनेचा आढावा घेतलाय. गाडी पार्किंगच्या मुद्द्यावरून वाद झाल्याची माहिती मिळतेय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि त्याचबरोबर एफ I R मध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यानुसार तीनशे तेरा साजिद फाउंडेशनच्या लोकांनी धारदार शस्त्रांनी साहिलचा खून केल्याचं समजतंय. साहिल कांदिवलीचा राहणार आहे. तो मालवणीत काही कामानिमित्त आला होता. दरम्यान साहिलचा हल्लेखोर फारुख सोबत वाद झाला. या आधी सुद्धा अशा घटना याच ठिकाणी घडलेल्याची माहिती समोर येते. पार्किंगला या गुंडांनी अवैध धंदा बनवल्याची माहिती स्थानिक नागरिकांची आहे. काँग्रेसच्या मदतीनं अवैध पार्किंगच्या नावानं गुंडगिरी करणारा साजिद आता भाजपाच्या समर्थनार्थ फलकबाजी करतोय, कारण काँग्रेस आमदारांनी त्याची अवैध धंद्याला जबाबदार धरत पक्षातून हकालपट्टी केली होती. स्थानिकांची मागणी आहे की लवकरात लवकर या अनधिकृत पार्किंग करणाऱ्यांवर आळा घाला आणि त्याचबरोबर आरोपींना लवकरात लवकर अटक करा.